गावाबाहेर असलेल्या एका शेतामध्ये एक 14 वर्षीय मुलीचा मृतदेह पडलेला असतो. अंगावर कोणत्याही प्रकारचा कपडा नसतो. मुलीचे स्तन हे तिच्या शरीरापासून वेगळे करण्यात आलेले असतात. तसेच इतर प्रायव्हेट पार्टवर देखील चाकूने असंख्य वार करण्यात आलेले असतात. मृतदेहाच्या शेजारी रक्ताचे बरेच थेंब पडलेले असतात आणि काही ठिकाणी मांसाचे तुकडे देखील पडलेले असतात. मित्रांनो, 14 वर्षीय मुलीची हत्या, एवढी निर्घृण हत्या कोणी आणि का केली असेल हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, ही जी घटना आहे ती बिहार राज्यातील मुझफ्फरपूर या शहरातील लालू छपरा या गावामधील आहे. पीडिता जिचं नाव रूपा कुमारी असं आहे, जी 14 वर्षाची एक दलित मुलगी आहे, जी मित्रांनो 9वीला शिकत होती, परंतु घराच्या आर्थिक परिस्थितीमुळे ती 9वीतलं शिक्षण अर्ध्यातच सोडून देते. हे जे कुटुंब आहे ते मित्रांनो मजुरी करून जगणारं कुटुंब आहे. घरामध्ये रूपा कुमारीला दोन बहिणी, त्यापैकी एक विधवा आणि एक भाऊ आणि आईवडील अशा प्रकारचं हे कुटुंब होतं. 11 ऑगस्टला रात्री 11, 11:30, 12च्या दरम्यान जेव्हा रूपा कुमारी तिच्या आईसोबत व बहिणींसोबत घरामध्ये झोपलेली असते व तिचे वडील व भाऊ घराच्या बाहेर झोपलेले असतात, तेव्हा संजय राय, मित्रांनो नाव ऐकल्यासारखं असेल कारण संजय रॉय जो पश्चिम बंगालमध्ये आरोपी आहे एका महिला ट्रेनी डॉक्टरवर रेप आणि हत्या प्रकरणामध्ये, तर तो संजय रॉय वेगळा आहे, हा संजय राय. त्यावेळी संजय राय त्याच्या 4-5 साथीदारांना घेऊन रूपा कुमारीच्या घरासमोर येतो. त्यानंतर त्या ठिकाणी गोंधळ घालू लागतो. बाहेर झोपलेले वडील व भाऊ यांना मारायला सुरुवात करतो. बाहेर चाललेला गोंधळ पाहून रूपा कुमारी व तिचे आई व बहिणी घराच्या बाहेर येतात. त्यानंतर चाकूच्या जोरावर संजय राय हा पीडिता म्हणजेच रूपा कुमारीला उचलतो आणि घेऊन जातो. परंतु मित्रांनो, त्याची एवढी हिंमत होते की जाता जाता तो रूपा कुमारीच्या आईवडिलांना सांगतो की आज आम्ही हिचा सामूहिक बलात्कार करणार आहोत आणि असं बोलून तो रूपा कुमारीला घेऊन जातो. मित्रांनो, आईबापाच्या डोळ्यादेखत तो संजय रॉय त्या मुलीला घेऊन जातो. त्या आईबापाच्या जीवाला काय वाटलं असेल याची कल्पना आपण करू शकत नाही. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या शेतामध्ये तिचा मृतदेह पडलेला असतो त्या शेतातील जे काही मालक असतात ते शेतामध्ये कामाला जातात, तेव्हा त्यांना तो मृतदेह त्या ठिकाणी पडलेला दिसतो. मित्रांनो, त्यांना काहीच सुचत नाही आणि मृतदेह पाहिल्या पाहिल्या ते रूपा कुमारीच्या घराकडे धाव घेतात व जो काही प्रसंग आहे तो तिच्या आईवडिलांना सांगतात. सगळे गावकरी त्या ठिकाणी जमा होतात, प्रचंड आक्रोश करतात. मित्रांनो, त्या ठिकाणी पोलीस देखील दाखल होतात. पोलिसांनी विचारल्यावर सगळा प्रसंग आईवडिलांतर्फे पोलिसांना सांगितला जातो व संशयित म्हणून संजय रायचं नाव देखील सांगितलं जातं. मित्रांनो, जेव्हा आई वडील सांगतात की हे सर्व संजय राय आणि त्याच्या मित्रांनी केलेलं आहे. तेव्हा पोलीस त्यांच्या आईवडिलांना विचारतात की तुम्हाला असं का वाटतंय? तर ती आई म्हणते की आमच्या डोळ्यासमोर रात्री संजय रायने माझ्या मुलीला उचलून नेलं होतं आणि जाताना त्यांनी सांगितलं देखील होतं की आम्ही हिच्यावर बलात्कार करणार आहोत. मित्रांनो, आता संजय रायने त्या मुलीला का मारलं हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तर बघा, त्याच्या मागचं कारण पण अगदी विचित्र वाटेल असं आपल्याला, कारण मित्रांनो हा संजय राय जो असतो तो 40-45च्या वयाच्या दरम्यानचा असतो, 40-45 वयाच्या दरम्यानचा असतो आणि ती मुलगी असते 14 वर्षाची. मित्रांनो, हा संजय राय गावातील एक सावकार असतो, म्हणजे श्रीमंत असतो, जो गावातील लोकांना कर्जाने पैसे देतो, ट्रॅक्टर भाड्यावर देतो, शेत जमीन करायला देतो, अशा प्रकारचा एक सावकार असतो हा गावामधला. आणि हा 40-45ीतला हा संजय राय हा 14 वर्षाच्या मुलीच्या मागे लागलेला असतो लग्नासाठी. तो रूपाकुमारीच्या घरी बऱ्याच वेळा मागणी देखील घालतो की मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे, त्या बदल्यात तुम्हाला लागेल तेवढी जमीन, लागेल तेवढा पैसा मी द्यायला तयार आहे. पण ही ऑफर पीडितेचे घरवाले स्वीकारत नाहीत व ते वारंवार लग्नाला नकारच देत असतात. आणि याचा राग मनामध्ये ठेवून तो संजय राय ही सर्व घटना घडवून आणतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, फक्त लग्नाला नकार दिला म्हणून एका 14 वर्षीय मुलीला आपला जीव गमवावा लागतो. मित्रांनो, संजय रॉय सध्या फरार आहे, पोलीस त्याचा शोध घेत आहेत मित्रांनो. परंतु या ठिकाणी आपण आता मागील एखाद्या महिन्यात जर फ्लॅशबॅकमध्ये गेलो तर ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या दृष्टीने मुलींची सुरक्षितता वाऱ्यावर टांगलेली आहे आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, यशस्वी शिंदे असेल, अक्षता म्हात्रे असेल, आता पश्चिम बंगालमध्ये झालेलं जे काही कांड आहे, महिला ट्रेनी, अशा ज्या काही घटना आता घडलेल्या आहेत त्या अतिशय वेदनादायक घटना घडलेल्या आहेत मित्रांनो. म्हणून मी सांगत असतो की आता तुमच्या मुलीची जी काही जी काही संरक्षणाची जबाबदारी आहे ती तुमच्या मुलीलाच घ्यावी लागणार आहे आणि तुम्ही देखील तुमच्या मुलीला स्वतःला कसं वाचवायचं याची ट्रेनिंग देणं आता गरजेचं झालेलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मला कोणालाही घाबरवायचं नाही मित्रांनो, परंतु सावध आणि सतर्क नक्कीच करायचं आहे. कोणाचा डोळा कोणत्या मुलीवर आहे आणि त्याच्या मनात त्या मुलीबद्दल काय चाललं हे आपण जाणू शकत नाही मित्रांनो, म्हणून आपल्याला सतर्क राहणे गरजेचं आहे. या ठिकाणी 14 वर्षीय मुलीची काही चूक नसताना तिला नाहक स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. अशी घटना कोणासोबतही घडू शकते, म्हणून आपल्याला सतर्क राहायचं आहे. मित्रांनो, त्या मुलीचा जो काही देह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. पुढील अपडेट येताच आपल्यापर्यंत आम्ही नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास थांबतो, धन्यवाद.